श्री swamisamarth. नमस्कार मित्रांनो, उद्या रविवार रामनवमी. अंघोळीच्या पाण्यात टाका ही एक वस्तू, शत्रु, पितृदोष आणि दारिद्र्य नष्ट होईल. यश मिळवण्यासाठी करा हा उपाय. आज मी तुम्हाला एक अत्यंत खास गोष्ट सांगणार आहे जी तुमच्या जीवनात चमत्कारिक बदल घडवू शकते. उद्या म्हणजेच रविवार सहा एप्रिल हा एक विशेष दिवस आहे, रामनवमी. या दिवशी एक साधा पण प्रभावी उपाय करण्याचा संयोग आला आहे जो तुमच्या जीवनातील शत्रु, पितृदोष आणि दारिद्र्य नष्ट करू शकतो आणि यशाचा मार्ग तुमच्यासाठी खुला करू शकतो. तुम्ही कधी विचार केलात का, कितीही मेहनत केली तरी काहीही साध्य होत नाही किंवा माझ्या आयुष्यात आलेल्या अडचणींची मालिका संपत नाही? हे होऊ शकते कारण आपल्या जीवनात कधीकधी नकारात्मकता, शत्रु किंवा पितृदोष असू शकतात. पण मित्रांनो, उद्या या रामनवमीच्या दिवशी एक साधा पण अत्यंत प्रभावी उपाय आहे ज्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होऊ शकतात. तुम्ही विचार करत असाल तो उपाय काय आहे? तर मित्रांनो, तो उपाय म्हणजे एक चमत्कारिक प्रक्रिया. अंघोळीच्या पाण्यात एक विशेष वस्तू टाकणे. याची सुरुवात एका कहाणीतून करू. कथा अशी आहे, एका गावात एक गरीब निराश व्यक्ती राहत होती. ती व्यक्ती मेहनत करत होती, पण त्याला कधीच यश मिळत नव्हतं. त्याच्या जीवनातील अडचणी काही केल्या कमी होत नव्हत्या. एक दिवस तो एका वृद्ध महात्म्याच्या भेटीस गेला. महात्म्याने त्याला सांगितलं, तुमच्या जीवनातील अडचणी आणि नकारात्मकता दूर करण्यासाठी तुम्ही रामनवमीच्या दिवशी एक साधा उपाय करा. अंघोळीच्या पाण्यात एक विशेष वस्तू टाका आणि तुमचं जीवन पुन्हा सुरू होईल. त्या महात्म्याच्या शब्दांचा विश्वास ठेवून त्या व्यक्तीने तो उपाय केला आणि काहीच आठवड्यात त्याच्या जीवनात बदल घडू लागले. त्याच्या कष्टाचे फळ त्याला मिळू लागले. शत्रु त्याचं काहीही वाईट करू शकले नाहीत आणि दारिद्र्य त्याच्या आयुष्यातून गायब झालं. माझ्या प्रिय मित्रांनो, तो साधा उपाय कसा होता याची तुम्हाला कल्पनाही आली असेल. अंघोळीच्या पाण्यात तुम्ही तीन विशेष वस्तू टाकाव्यात. पहिली वस्तू आहे हळद. हळद ही प्राचीन काळापासून शुद्धता आणि शांती आणण्यासाठी वापरली जाते. ती तुमच्या आयुष्यातील नकारात्मकता दूर करते, तुमच्या मार्गातील अडथळे नष्ट करते. दुसरी वस्तू आहे कडुनिंबाची पानं. कडुलिंबाची पानं आरोग्यदायक असतात आणि त्याची शक्ती तुमच्या जीवनातील पितृदोष दूर करण्यासाठी खूप प्रभावी आहे. तिसरी वस्तू आहे मीठ. मीठ हे नकारात्मकता आणि अडचणी दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानलं जातं. आता तुम्ही या तीन वस्तू अंघोळीच्या पाण्यात टाका आणि स्नान करा. या स्नानाच्या दरम्यान एक मंत्र म्हणा, ओम नमो विष्णवे नमः. हा मंत्र तुमचं मन शांत करेल आणि तुम्हाला नवा उत्साह देईल. स्नान झाल्यानंतर स्नान झाल्यानंतर एक तांब्याचं किंवा स्टीलचा कलश घ्या आणि त्यामध्ये शुद्ध पाणी भरा. त्या पाण्याला सूर्यदेवाला अर्पण करा. सूर्यदेव आपल्या जीवनातील सर्व अडचणींवर विजय मिळवून देतात. यावेळी ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करा आणि सूर्याला जल अर्पण करा. तुम्ही हे सर्व केल्यावर तुम्हाला एक चमत्कारिक बदल जाणवेल. तुमचं आरोग्य सुधारेल, तुमचं करिअर पाऊल टाकेल आणि तुमच्या जीवनातील शांती आणि समृद्धी वाढेल. मित्रांनो, रामनवमी हा दिवस एक नवा आरंभ करण्यासाठी सर्वोत्तम आहे. या दिवशी तुम्ही केलेला साधा उपाय तुमच्या जीवनात चमत्कारिक बदल घडवून आणेल आणि ह्या उपायाच्या माध्यमातून तुम्ही कोणत्याही अडचणींवर मात करू शकाल. तुम्ही देखील यशाच्या मार्गावर वाढणार. तुमचं जीवन नवा उत्साह आणि आनंदाने भरून जाईल. हे सर्व साध्य करण्यासाठी आजच हा उपाय करा. रामनवमी हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र दिवस आहे, जो भगवान श्रीरामाच्या जन्मोत्सवाच्या रूपात साजरा केला जातो. या दिवशी विविध धार्मिक विधी आणि परंपरांचा पालन करण्याने जीवनात सुख, शांती, समृद्धी आणि आध्यात्मिक प्रगती मिळू शकते. रामनवमीच्या दिवशी काय करावे याची काही महत्त्वाची सूचना. नंबर एक, पूजा आणि व्रत. पूजा विधी. या दिवशी घरात श्रीरामाची पूजा केली जाते. त्यात श्रीरामाची मूर्ती किंवा चित्र स्थापित करून त्यांच्यावर ताजे फूल आणि मिष्ठान्न अर्पण केले जातात. रामचरितमानस वाचन. रामनवमीच्या दिवशी रामचरितमानस किंवा श्रीरामाच्या कथेचे वाचन करणे शुभ मानले जाते. संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन या ग्रंथांचे श्रवण करणे एक चांगली परंपरा आहे. नंबर दोन, व्रत आणि उपास्य देवते. उपासना. रामनवमीच्या दिवशी उपवास किंवा व्रत करणे शुभ मानले जाते. उपवास करत असताना शुद्ध आणि सात्विक आहार घेणे आवश्यक आहे. प्रार्थना. श्रीरामाच्या आशीर्वादासाठी प्रार्थना करा आणि आपल्या जीवनातील प्रत्येक क्षेत्रात सुख, समृद्धी आणि शांती मिळवण्याची कामना करा. नंबर तीन, रामनवमीचे व्रत. कथा ऐकणे किंवा वाचन करणे. रामकथा ऐकणे. रामनवमीच्या दिवशी रामकथा ऐकणे किंवा वाचन करणे खूप शुभ असते. यामुळे भगवान श्रीरामाच्या गुणांचा आणि त्यांच्या जीवनातील तत्त्वज्ञानाचा अभ्यास करता येतो. नंबर चार, आंघोळीचे विशेष महत्त्व. रामनवमीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात एक विशेष वस्तू टाकण्याची परंपरा आहे. काही लोक तांबे किंवा चांदीच्या वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकतात आणि त्यातून कुटुंबाच्या समृद्धीची आणि प्रगतीची कामना करतात. नंबर पाच, दानधर्म आणि समाजसेवा. या दिवशी दान करणं आणि गरीब गरजू लोकांना मदत करणे खूप पुण्यप्रद मानले जाते. तुम्ही जर शक्य असेल तर खाद्यपदार्थ, वस्त्र किंवा इतर आवश्यक वस्त्रांचे दान करू शकता. नंबर सहा, घराची स्वच्छता आणि सजावट.
घराची स्वच्छता करा आणि रामनवमीच्या दिवशी घरातील प्रत्येक कोपऱ्यात दीप लावा. घरातील वातावरण पवित्र आणि आध्यात्मिक बनवण्यासाठी सजावट करा. घरात फुलांचे तोरण, दिवे आणि रंगीबेरंगी फुलं ठेवणं खूप शुभ मानलं जातं. नंबर सात, विशेष प्रार्थना. या दिवशी घरातील प्रत्येक सदस्याच्या भल्यासाठी, सुख, शांती आणि समृद्धीसाठी प्रार्थना करा. कुटुंबाची एकता आणि प्रगती होईल असे इच्छित कृती करा. नंबर आठ, रामनवमीचे व्रत. काही लोक या दिवशी संपूर्ण उपवास ठेवतात आणि रात्रभर श्रीरामाच्या भजनांचा अभ्यास करतात. रामनवमीच्या दिवशी केलेली प्रार्थना आणि व्रत आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्यास मदत करू शकतात. हा दिवस आत्म्याच्या शुद्धतेसाठी, आपल्या कुटुंबासाठी आणि समाजासाठी समृद्धी आणण्यासाठी एक चांगली संधी असते. नवीन वर्ष हे आपल्या सुखाचे, आनंदाचे आणि भरभराटीचे जावो त्यासाठी या रामनवमीच्या दिवशी काही खास प्रभावी उपाय केले जातात. या रामनवमीच्या दिवशी स्नानाला आणि दानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात. या रामनवमीच्या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान केल्याने पितृदोष हा दूर होतो. तसेच आयुष्यात काही संकट, अडचणी, अडथळे असेल तर ते देखील दूर होतात. तसेच माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. परंतु सर्वांनाच या दिवशी पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणूनच या रामनवमीच्या दिवशी घरच्या घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल. आयुष्यातील सर्व अडचणी, संकट, करणी बाधा, कर्ज नष्ट होऊन सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. तर अशी कोणती वस्तू ही आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण बघूयात. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, या रामनवमीच्या दिवशी केलेले उपाय हे कधीही वाया जात नाही आणि या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. स्कंदपद्य आणि इतर अनेक पुराणांनुसार या रामनवमीच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने व्यक्तीची सर्व पापे नष्ट होतात. तसेच शनीची साडेसाती किंवा अशुभ प्रभाव कमी करण्यासाठी हे स्नान खूप महत्त्वाचे मानले जाते. जर आपल्याला काही दोष आले लागलेले असेल जर आपल्याला काही दोष लागलेले असेल आपल्यामध्ये काही नकारात्मकता असेल तर अशा वेळी आपण कितीही प्रयत्न केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही. कोणतीही गोष्ट ही आपल्या मनासारखी घडत नाही. सतत आपल्याला अडचणी, संकटांना सामोरे जावे लागत असते. तसेच जर आपल्याला पितृदोष लागलेला असेल तरीसुद्धा आपल्या आयुष्यामध्ये अडचणी ज्या आहेत तर त्या वाढत जातात.
आणि म्हणून रामनवमीच्या दिवशी जर आपण काही वस्तू टाकून स्नान जर केले तर आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. जर आपल्याला कोणी काही करणीबाधा केलेली असेल तर तीसुद्धा दूर होते. तसेच प्रखर पितृदोषाचा त्रास देखील दूर होतो. आता हा उपाय आपल्याला उद्या रविवार सकाळी करायचा आहे. रामनवमीच्या दिवशी स्नानाची वेळ जी आहे ती पहाटे चार वाजून बेचाळीस मिनिटांपासून ते पाच वाजून एकोणतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि म्हणून तुम्हाला शक्य असेल तर याच वेळेमध्ये स्नान जे आहे ते करायचं आहे. जर काही कारणाने तुम्हाला या वेळेमध्ये स्नान करणं शक्य झालं नाही तर तुम्ही जेव्हा कधी स्नान करणार असाल आहे उद्याच्या दिवशी तेव्हा तुम्हाला या वस्तू टाकून स्नान जे आहे ते करायचं आहे. तुमच्या घरामध्ये कितीही लहानातली लहान मुलं असेल किंवा कितीही मोठ्यातली मोठी व्यक्ती असेल तर सर्वांनीच हा ज्या वस्तू आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आहेत. यामुळे आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते. आता यासाठी आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही कोमट पाण्याने हे स्नान करू शकता. जर शक्य नसेल तर तुम्ही गरम पाणी देखील घेऊ शकता. या आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू तुम्हाला टाकायची आहे ते म्हणजे गंगाजल. आपण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करू शकत नाही, परंतु एक चमचाभर गंगाजल हे तुम्हाला आवर्जून आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. आता हे गंगाजल जर तुम्ही एखाद्या पवित्र गंगेवरून आणलेलं असेल तर ते देखील टाकू शकता. नसेल तुमच्याकडे गंगाजल तर मग तुम्ही एखाद्या पूजेच्या साहित्यामध्ये जिथे मिळते तिथे पन्नास रुपयाने गंगाजलाची बॉटल मिळते, तर ती तुम्हाला आणायची आहे आणि ते गंगाजल तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. यानंतर दुसरी वस्तू आहे ते म्हणजे चमेलीचं तेल. जर या दिवशी तुम्हाला चमेलीचं तेल भेटलं तर आवर्जून दोन थेंब चमेलीचं तेल जे आहे तर ते आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. कारण रामनवमीच्या दिवशी चमेलीचं तेल टाकून स्नान करायला विशेष महत्त्व आहे. यामुळे आपल्या कुंडलीतील साडेसाती आहे तर ती निघून जाते आणि शनिदेवाचा आशीर्वाद हा आपल्यावर प्राप्त होतो. यानंतर आपल्याला थोडंसं खडे मीठ जे आहे तर ते टाकायचं आहे. मीठ हे नकारात्मक वाईट शक्ती दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जाते, म्हणून थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे आणि एक तुळशीचं पान टाकायचं आहे. जर आपण या दिवशी तुळशीचं पान आंघोळीच्या पाण्यात टाकलं तर माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते आणि धनासंबंधी अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. तर या वस्तू टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे.
हे स्नान करत असताना हर हर गंगे या मंत्राचा जप करायचा आहे आणि डोक्यावरून स्नान आपल्याला करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या देव देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहेत. यानंतर एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि हे पाणी घेऊन आपल्या घराची जी दक्षिण दिशा असेल, घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहायचं आहे आणि ओम पितृदेव नमः या मंत्राचा जप करत हे जल तुम्हाला पितरांना समर्पित करायचं आहे. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.